म्हणून शिवसेना भवनाचं उद्घाटन म्हणजे त्या देवीची प्रतिष्ठापना हा त्यातला महत्त्वाचा भाग होता. म्हणजे छत्रपतींचे कुलदैवत म्हणून ते त्या जगदंबेची प्रति जगदंबा शिवसेना प्रमुखांना बाबासाहेबांनी ते स्मृती म्हणून दिली या कार्यक्रमाची. शिवसेना प्रमुखसुद्धा शिवसेना प्रमुख पहिला यायचे त्या देवीपुढे नतमस्तक होऊन मगच बाकीचं कार्यक्रम करायचे. ती देवी आजही आमच्या मागे ठामपणाने उभी आहे. ती आता जाणवते आहे. किती कोणी फूट पाडली, कोणी काही केलं तरी देवीचं सामर्थ्य आमच्या शिवसेनेच्या मागे आज उभं आहे. शिवसेना भवन हे 19 जून 1970ला पूर्ण झालं. हे त्याच्या पूर्ण अगोदरच झालं होतं आणि शिवसेनेच्या स्थापनेचा दिन म्हणून 19 जून 1900 स्थापनेच्या दिनाच्या दिवशी 19 जून 1977ला शिवसेना भवनच्या हस्ते त्याचा उद्घाटन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळेला शिवसेनेचे सर्व नेते शिवसेना प्रमुखांबरोबर हजर होतेच. मनोहर जोशी, सुधीर जोशी, दत्ताजी साळवी, वामनराव महाडिक आणि आमचे बाकी सगळे नेते हजर होते. शिवसेना भवनचं उद्घाटन हे आपल्या इमारतीची फीत कापली आणि केलं अशा प्रकारचं नव्हतं, तर ठाकरे कुटुंबात म्हणजे मी 1963 सालापासून त्या कुटुंबाच्या संपर्कात मी माझं वेगळ्या पद्धतीने होतो. शिवसेना स्थापन व्हायच्या अगोदर तर त्यांचे नवरात्र उत्सव हा त्यांचा सर्वात महत्त्वाचा कुटुंबातला असायचा. ज्यावेळेला शिवसेना स्थापन झाली आणि आम्ही त्यांच्या संधितात आलो त्यावेळेला नवरात्र उत्सव हा सर्वात महत्त्वाचा उत्सव ठाकरे यांच्याकरता असायचा. त्यावेळेला नवरात्र उत्सव हा ज्या श्रद्धेने आणि जाणीवेने व्हायचं म्हणजे ती शक्ती सामर्थ्य देणारं एक दैवत म्हणून असायचं ते. म्हणून शिवसेना भवनाचं उद्घाटन म्हणजे त्या देवीची प्रतिष्ठापना हा त्यातला महत्त्वाचा भाग होता. त्यात मासाहेबांचा जास्त भावनिक भाग होता. म्हणून दुसऱ्या मजल्यावर 1 2 3 हा त्यावेळेला दुसऱ्या मजल्यावर देवीची स्थापना करण्यात आली, तिची प्रतिष्ठापना करण्यात आली, तिची पूजा करण्यात आली. त्या दिवसापासून ते शिवसेना भवन हे शिवसैनिकांचं शक्तिपीठ म्हणून मातेचे आशीर्वाद अशा पद्धतीने ते झालं. माझ्या माहितीप्रमाणे नक्की नाही, परंतु ही देवी जी आहे ही देवी शिवसेना प्रतिष्ठापित केली ती शिवतीर्थावर त्यापूर्वीच्या मला 70 75 74 75च्या काळामध्ये बाबासाहेब पुरंदरे यांच्या वतीने पहिला कार्यक्रम म्हणजे तो काय त्या कार्यक्रमाचं नाव होतं
शिवसृष्टी.
शिवसृष्टीचा कार्यक्रम करायचा निर्णय घेतला. माननीय शिवसेनेने चर्चा केली होती आणि ही जबाबदारी त्यावेळेला मी आणि अशोक प्रधान दोघे ह्या भागात काम करतो. आम्हाला शिवसेनेत साहेबांचा आदेश की या सर्वांना मदत करायची शिवसैनिकांनी. पण तो कार्यक्रम आम्ही जवळजवळ आठ एक दिवस जास्त चालला तिथं. त्यावेळेस धाडसच नव्हता. रोज बाबासाहेब ते यायचे, संध्याकाळी यायचे, कार्यक्रम चालायचा. खूप प्रचंड गर्दी त्यावेळेला त्या व्हायची तशी तो कार्यक्रम बघण्याकरता. पण महाराजांचाच होता, त्यामुळे प्रश्नच येत नव्हता. मला तो कार्यक्रम संपल्यानंतर नक्की माहीत नाही, परंतु त्यावेळेला जी देवीची प्रतिष्ठे पूजा केली जात होते, शिवाजी छत्रपतींच्या कार्यक्रमाच्या वेळी छत्रपतींचे दैवत कुलदैवत म्हणून ते त्या जगदंबेची प्रती जगदंबा शिवसेना प्रमुखांना बाबासाहेबांनी ते स्मृती म्हणून दिली या कार्यक्रमाची. तर मला वाटतं त्याच देवीची प्रतिष्ठापना शिवसेना भवनामध्ये शिवसेना प्रमुखांनी केली असं एक माझी माहिती आहे. नक्की ते सांगताय, पण तशी माझी माहिती आहे. त्या ती जी देवी आहे, ज्या लाखो लोकांनी आशीर्वाद घेतले होते शिवतीर्थावर हजारो लोकांनी, त्या देवीची प्रतिष्ठापना सेना भवनामध्ये शिवसेना भवनात करून एक वेगळं सामर्थ्य शिवसैनिकाच्या म्हणून प्रत्येक shivsainik शिवसेना भवनमध्ये आल्यानंतर पहिला देवीपुढे नतमस्तक होतो. शिवसेना प्रमुखसुद्धा शिवसेना प्रमुख जेव्हा पहिला यायचे तेव्हा देवीपुढे नतमस्तक होऊन मगच बाकीचं कार्यक्रम करायचे. असं ते हे आमच्यासाठी असलेलं मातेचं दैवीस्थान आजही आहे. मी सुद्धा आज कितीही कधीही शिवसेना घेतो, पहिला देवीपुढे नतमस्तक आणि मग बाकीचं सगळं. ही पद्धत आहे आणि सगळे shivsainik त्याप्रमाणे तिथे त्यात आजही त्या काळामध्ये मासाहेब होत्या त्यावेळेला ते नवरात्र उत्सव घरचा आणि इकडचा त्याच एका भावनेतून आमच्या सगळ्या महिला आघाडीला घेऊन त्या करत असत. आतासुद्धा त्यावेळेपासून ते आजपर्यंत, त्याच्यानंतर नवीन शिवसेना भवन झालं. नवीन शिवसेना भवन झाल्यानंतर आमच्या माननीय उद्धवजी ठाकरे आणि रश्मी वहिनींच्या हस्ते या देवीची प्रतिष्ठापना झाली आता आहे ती. आणि मग तिची पूजासुद्धा आता दर नवरात्री उत्सवामध्ये 9 दिवस महिला आघाडीच्या वतीने त्या देवीचा उत्सव चालू केला जातो. आम्हाला जे सामर्थ्य आहे, समर्थ्य आहे ते शिवसेना प्रमुखांचं आहे, सेना भवनचं आहे. त्याचप्रमाणे देवीचा आशीर्वाद म्हणून एक वेगळं सामर्थ्य देते. छत्रपतींनी देवीच्या सामर्थ्याने संपूर्ण हिंदुस्थानवर मराठ्यांचं सामर्थ्य निर्माण केलं. तीच भूमिका घेऊन आज shivsainik भावनेतून शिवसेना म्हणून लढत असतो. लढणारा shivsainik निर्माण करणाऱ्या या देशातली एकमेव संघटना होती ती लढणारा shivsainik, लोकांकरता लढणारा shivsainik, तो सामाजिक म्हणून 80% समाजकारण, 20% राजकारण असा एक जो भाग होता तो घराघरामध्ये शिवसैनिकांचा एक जो भाग आहे. शिवसेना प्रमुख आणि शिवसेना ते देवीचे आशीर्वाद असे आहेत असं माझी स्वतःची भावना आहे. आणि ती देवी आजही आमच्या मागे ठामपणाने उभी आहे. ती आता जाणवते आहे. किती कोणी फूट पाडली, कोणी काही केलं तरी देवीचं सामर्थ्य आमच्या शिवसेनेच्या मागे आज उभं आहे. आणि म्हणून त्या देवीची प्रतिष्ठापना ही आज आमच्यासाठी फार वैभव म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो.